नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sadguru Coaching Classes च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे स्टॅटिस्टिक्स, सांख्यिकी. त्याच्यामध्ये आपण शिकणार आहोत Mean, Median आणि Mode, म्हणजेच मध्य, मध्यक आणि बहूलक कसा काढायचा ते. तर एक गणित घेऊयात आपण. आधी आपण मध्य काढायचं बघूयात. Mean, याचा एक साधा फॉर्म्युला आहे. याच्यामध्ये आपण काय फॉर्म्युला असा आहे की the sum of all observation, the sum of all observation upon total number of observation, म्हणजेच मराठीत मध्य बरोबर दिलेल्या सर्व प्राप्तांकाची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक. बर, एक गणित घेऊयात आपण. पहिलंच सेवन पॉइंट फाईव्ह मधलं पहिलं. दहा सात वर्षाच्या उत्पन्नाचा आपल्याला काय काढायचं आहे? Mean काढायचं आहे. म्हणजे आपल्याला काही आकडे दिले ten comma seven comma five comma three comma nine comma six comma nine. तर आता आपण काय करणार, हे जे दिलेले सर्व आकडे आहेत आपण त्याची बेरीज करणार. म्हणजे आता मी हे वरती लिहायला हवं होतं इथं ten seven five three nine six nine, एक दोन तीन चार पाच सहा सात. बरं, आपल्याला गणित दिले हे आणि काय काढायला लावलंय? Mean काढायला लावलंय, म्हणजे मध्य काढायला लावलंय. आपण आता अशा प्रकारे सूत्र लिहून घ्यायचं. सूत्रामध्ये आपल्याला काय करायचे, जे आपल्याला हे दिले आहेत पर एकरी उत्पन्न दिले ते आपण काय करायचं, त्याची बेरीज करायची, सगळ्यांची ऍडिशन करायची आहे. आणि एकूण किती प्राप्तांक येते हे, तर सात आहेत, म्हणून आपण खाली किती घेतले, सात घेतले. बघा, सगळ्यात पहिले दिलेल्या डेटाचं काय करायची, ऍडिशन करायची. म्हणजे ten plus seven plus five plus three plus nine plus six plus nine upon seven. Upon seven कुठून आले, कारण हे दिलेला डेटा जो आहे तो सात सात अंक आहे, सात वर्षाचा डेटा आहे, म्हणून हे सात खाली आले. आता आपण बेरीज करून घेऊया. Ten plus seven seventeen, seventeen plus five twenty two, twenty two plus three twenty five, twenty five plus nine thirty four, thirty four plus six Thirty four plus six forty, forty plus nine forty nine. आपला आन्सर आलाय फोर्टी नाईन अपॉन सेवन. बघा इथं पूर्ण भाग जाणार आहे. सेव्हनच्या टेबलमध्ये फोर्टी नाईन आहेत, सेव्हन सेव्हन जा फोर्टी नाईन, म्हणजे आपला Mean म्हणजेच मध्य काय आलाय? सेव्हन आलाय. बरं, आता हे सेव्हन काय आहे? तर हा the mean of yield of per acre, म्हणजे किती किती यील्ड आलाय पर एकर? तर सेव्हन सेव्हन एकर आलंय सोयाबीनचं, सेव्हन पर एकर. अशा प्रकारे आपण हे काढलं. बरं, आता याच्यामध्ये समजा तुम्हाला जर आता हे छोटा छोटा डेटा होता म्हणून आपण स इझिली दहा पर्यंत आकडे आले तर आपण म्हणजे त्याचे ऍडिशन करू शकतो. पण हेच आकडे जर चाळीस, पन्नास किंवा जास्त पंचेचाळीस एका एखाद्या वर्गातल्या विद्यार्थ्यांची उंची किंवा त्यांचे मिळाले मार्क आले तर आपल्याला पूर्वी जसं आपण करत होतो फ्रिक्वेन्सी टेबल तसा करायला लागणार. मी ते एक गणित घेते, प्रॅक्टिस सेट मधलंच सेव्हन पॉईंट फाईव्ह मधलं एक गणित आहे, ते आपण घेऊया. हे समजलं सगळ्यांना? समजलं का? ओके. आता बघा practice set seven point five मध्ये फोर नंबरला एक हे आहे, थर्टी वर्कर्सची सॅलरी दिलेली आहे थाउजंड मध्ये, फाय थाउजंड, सेव्हन थाउजंड अशी सॅलरी दिलेली आहे. तर आपल्याला कमीत कमी सॅलरी किती बघा बरं, तिथे कमीत कमी किती आहे? थ्री थाउजंड आणि जास्तीत जास्त नाईन थाउजंड आहे. बघा ना, नाईन थाउजंड मध्ये. आता इथे आपण काय करणार, त्याचा जी आपल्याला डेटा दिलेला आहे तो आपण काय करणार, हा जो डेटा दिलेला आहे आपल्याला याच्यामध्ये कसा दिला डेटा, याच्यामध्ये आपल्याला नंबर मध्ये डेटा दिला हा आणि थर्टी वर्कर्स आहेत. तर याच्या याच्या आपण एवढी ऍडिशन करू शकत नाही थर्टी नंबरची. तर आपण काय करणार, याला फ्रिक्वेन्सी टेबल मध्ये कन्वर्ट करणार. सॅलरी ऑफ वर्कर म्हणजे कामगारांचा पगार, टॅली मार्क्स, फ्रिक्वेन्सी आणि एफ I x I. बर, आता याला म्हणतात कामगारांचा पगार, याला म्हणतात ताळ्याच्या खुणा, याला म्हणतात वारंवारता. आणि इथं आपल्याला ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे. बघा सगळ्यात कमी सॅलरी हा तुमचा एक्स आय आहे, हा तुमचा एफ आय आहे आणि ते ह्या दोघांचा आपल्याला गुणाकार करायचा नंतर. बघा सगळ्यात कमी सॅलरी आहे थ्री थाउजंड, त्याच्यानंतर फोर थाउजंड, त्याच्यानंतर फाय, सिक्स, सेवन, एट आणि नाईन थाउजंड.
बर, आता तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे काय करायचंय, तुम्हाला हातामध्ये एक पेन्सिल घ्यायची आहे. हातामध्ये एक पेन्सिल घ्यायची आहे. तुम्ही जसं जसं पुढे पुढे जाल, आता तुम्ही फाईव्ह थाउजंड झालं क्रॉस करून तुम्ही तिथे एक मार्क करणार. बघा कसं करायचं बघा आता. आता ओळीने काय आलंय, five thousand, seven thousand, three thousand. मग मी काय करणार, फाय सेवन थ्री ला क्रॉस मारला आणि फाय सेवन आणि थ्रीच्या समोर एक टॅली मार्क करून घेतला, बरोबर. नेक्स्ट परत काय करणार मी, four thousand, four thousand, three thousand. पेन्सिलचा वापर करायचा, फोर फोर थ्री. पुढे three three eight four, three three eight four, three three eight four. पुढे four nine three five, four nine three five, five four four three, five four four three. हे बघा पाच म्हणजे चार जर टॅली मार्क्स उभे झाले तर पाचवी आपल्याला काय करायची, त्याला क्रॉस मध्ये मारायची. आपण आठवीला पण हे पाहिलेलं आहे, आठवीला पण आपण असं अशा प्रकारचे टॅली मार्क्स केलेले आहेत. आता पुढे five five six eight, five five six eight, three three six seven, three three six seven, three three six seven, seven six six four, seven six six four. झाले. आता आपण काय करायचंय, टॅली मार्क्स करून झाले, इथले नंबर संपले. याला क्रॉस मारायच्या मागे एकच कारण आहे की आपण कुठली जर व्हॅल्यू, आता समजा आपण अचानक कुणीतरी आपल्याला हाक मारली किंवा बोललो आपण, तर आपल्या लक्षात नाही, म्हणजे आपल्या लक्षात येणार नाही की आपलं कुठलं चालू होतं. त्यामुळे पेन्सिलचा वापर करून काय करायचं, एक एक झालं की त्याच्यावर क्रॉस करायचं. पेन्सिलचा वापर करून आपण ते करू शकतो, म्हणजे ॲक्युरसी वाढते. ठीक आहे, आता आपण मोजून घेऊया. हे किती आहे, फाय प्लस थ्री एट, हे फाय प्लस टू सेवन, हा फाय, हा फोर, हा थ्री, हा टू आणि लास्ट वाला वन. आता सगळ्यात म्हणजे आपल्याला हा एन ऍडिशन करायची याची, बरोबर. Eight plus seven fifteen, fifteen plus five twenty, twenty plus four twenty four, twenty four plus three twenty seven, twenty seven plus two twenty nine आणि twenty nine plus one thirty. बघा आपला जो डेटा होता थर्टी वर्कर्सचा तो इथे बरोबर मॅच झाला, म्हणजे आपलं एकही टॅली म्हणजे एकही आपली फ्रिक्वेन्सी सुटलेली नाहीये हे आपल्याला कळालं. आणि जर इथे आपली जर मॅच मिसमॅच झालं, समजा माझं इथं ट्वेंटी नाईन आलं असतं तर माझा घेता घेता एखादा आकडा राहिलाय हे आपल्या लक्षात आलं असतं, लक्षात.
त्यामुळे हे, अ, चेक करून बघायचं की आपण इथं आलेला थर्टी आणि आपल्याला डेटामध्ये दिलेला थर्टी बरोबर आहे का? ओके, बरोबर आहे. मग आता पुढची स्टेप, पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं तुम्हाला, हा एक्स आहे तुमचा आणि हा एफ आहे, ह्या कॉलममध्ये तुम्हाला करायचं आहे ह्या दोघांचा गुणाकार. मग आता गुणाकार एकदम सोपा आहे, नंबर नंबरचा गुणाकार करू, झिरो आपण ऍज it is घेऊ. एट थ्री जा ट्वेंटी फोर आणि थ्री झिरो आहेत, वन टू थ्री तसेच देऊन टाकले. सेवन फोर जा ट्वेंटी एट आणि किती झिरो आहेत, तीन झिरो आहेत, तसेच देऊन टाकले. फाय फाय जा twenty five, three zero as it is. Six four जा ट्वेंटी फोर, थ्री सेवन जा ट्वेंटी वन, टू एट जा सिक्स्टीन आणि नाईन वन जा नाईन. बर, आता हा जो कॉलम आहे त्याला म्हणणार आपण summation of F I X I. ह्या सगळ्यांची आपण बेरीज करणार आहे. बघा बेरीज करताना आपल्याला माहिती आहे सगळीकडे थ्री झिरो आहेत, तसेच घेतले वन टू थ्री. आता four plus eight twelve, twelve plus five seventeen, seventeen plus four twenty, twenty one, twenty two, twenty two plus six twenty eight, twenty eight plus nine, twenty eight plus nine thirty seven. Three कॅरीवर आले ना, हा three plus two five, five plus two seven, seven plus two nine, nine plus two eleven, eleven plus two thirteen आणि हा एक फोर्टीन. किती आले तुमचे? One lakh forty seven thousand आलं, बरोबर आहे? हा, चला आता फॉर्म्युला वापरायचा. मगाशी आपण जो फॉर्म्युला वापरला त्याच्यामध्ये काय करत होतो, सगळ्यांची ऍडिशन करत होतो, पण डेटा जास्त होता, थर्टी नंबर्स होते. थर्टी नंबरची ऍडिशन आपण अशी करायला गेलो तर आपली नेम-, नेमकी चुकू शकते, म्हणून आपण अशा प्रकारे त्याला टॅब्युलर फॉर्ममध्ये केलं. तर त्याचं काय बनवला, तक्ता बनवला, म्हणजे आपण याला ungroup frequency table, ungroup frequency table आहे हा. तर आता आपल्याला Mean काढायचा आहे. काय काढायचं आपल्याला? Mean is equal to summation of F I X I upon N. हा फॉर्म्युला आपण एट स्टँडर्डमध्ये पण वापरलेला आहे, बरोबर. आता summation of F I X I म्हणजे किती? One four seven zero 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 upon N किती होते? थर्टी. आता हा झिरो हा झिरो कट करून टाकू. वन फोर सेवन झिरो झिरो ला आपण थ्री डिवाइड करणार. बघा डिव्हिजन करून दाखवते मी तुम्हाला. One four seven zero zero three divide करायचं, थ्री फोर जा ट्वेल्व, थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन, वर एक झिरो सोडून द्यायचा नाही, थ्री झिरो झिरो, आणि हा पण झिरो सोडायचा नाही, थ्री झिरो झिरो. आन्सर किती आलं?
Four thousand nine hundred. कळालं? बघा, डिव्हिजन करून दाखवली मी तुम्हाला. पूर्ण याच्यात आली, पूर्ण डिवाइड झालं ते. आणि Mean किती आला गिवन डेटाचा? Four thousand nine hundred. म्हणजे मध्य बरोबर रुपये चार हजार नऊशे. मग वर्डमध्ये लिहायचं परत, the mean of salary of worker is rupees four thousand nine hundred. मराठीत कसं लिहिणार? कामगारांच्या पगाराचा मध्य, पगाराचा मध्य रुपये चार हजार नऊशे आहे. समजलं इथपर्यंत? काय केलं आपण? टॅब्युलर फॉर्म मध्ये, म्हणजे अं, दिलेल्या अनग्रुप फ्रिक्वेन्सी टेबल मध्ये आपण अं, त्याला कन्वर्ट केलं आणि मग हा फॉर्म्युला वापरला. समजलं? जायचं पुढे आपण आता. पुढे आहे Median. Median एकदम सोपं आहे बघा. Median काढताना आपल्याला काय करायचं? लहानपणी आपण शिकलेली जी असेंडिंग डिसेंडिंग ऑर्डर आहे ना, चढता क्रम उतरता क्रम, तर त्याच्यापैकी आपल्याला चढता क्रम लागणार आहे. आपल्याला जो डेटा दिलाय तो चढत्या क्रमाने मांडायचा आणि त्याच्यावरनं आपल्याला ऑब्झर्वेशन वरनं जर तो डेटा ऑड नंबर असेल तर मधला नंबर आणि इव्हन नंबर असेल तर दोन मधले नंबर आणि त्याचा ऍव्हरेज करायचा. बरं, चला आता Median काढूयात आपण. सेवन पॉईंट फाईव्ह मधलं मी फिफ्थ नंबरचं गणित घेते. थोडंसं मोठं आहे ना, मग दहा नंबर आहे त्याच्यात. Sixty, seventy, ninety, ninety five, fifty, sixty five, seventy, eighty, eighty five आणि नाईन्टी फाय. बरं, काय करायचं आपल्याला? हा डेटा दिलाय. हे काय दिलंय तुम्हाला? दहा टोमॅटो आहेत वेगवेगळे. त्या दहा टोमॅटोचं वजन दिलंय ग्रॅम मध्ये, बरोबर? तर तुम्हाला काय काढायचंय? त्याचा Median काढायचंय. Median, मीडियनला काय म्हणतात? मध्यक काढायचंय, बरोबर? आता काय करायचं? सगळ्यात प- पहिले आपल्याला दिलेली माहिती जी आहे ती असेंडिंग ऑर्डरनी, म्हणजे चढत्या क्रमाने आपल्याला मांडायची. सगळ्यात लहान नंबर शोधा बरं, यातला कुठला आहे? हा आहे ना फिफ्टी. मग फिफ्टी येणार. फिफ्टीच्या नंतर सिक्स्टी, त्याच्यानंतर सिक्स्टी फाय, करेक्ट. मग फिफ्टी झाला, सिक्स्टी झाला, सिक्स्टी फाय झाला, सेव्हन्टी झाला, सेव्हन्टी पण हा दुसरा एक सेव्हन्टी, दोनदा सेव्हन्टी आला, दोनदा घ्यायचा. सेव्हन्टी नंतर एटी, एटी नंतर एटी फाय, एटी फाय नंतर नाईन्टी. झालेल्या नंबरला काहीतरी खून केली पाहिजे ना. नंतर नाईन्टी फाय, नाईन्टी फाय दोन वेळा आले.
नाईन्टी फाय नाईन्टी फाय दोन मिळाले. बरं, चढत्या क्रमाने मांडून झालं. बरं, आता काय करायचं, हा जो डेटा आहे याच्यामध्ये दहा नंबर आहेत. मग मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑड नंबर आला तर आपण मधला नंबर घेतो, डायरेक्ट आपला आन्सर येतो. पण इव्हन नंबर आला हा, मग याच्या काय करायचं, पाचवा आणि सहावा ऑब्झर्वेशन बघायचं. बघा one two three four five, हा फाय आणि हा सिक्स आहे, बरोबर. काय येणार मग, median is equal to median is equal to म्हणजे मध्यक बरोबर fifth plus six observation upon two, बरोबर. आता पाचवं आणि सहावं ऑब्झर्वेशन काय आहे, सत्तर अधिक ऐंशी भागिले दोन, seventy plus eighty upon two, हा आला one fifty upon two, divide केला, आन्सर किती आलं, सेव्हन्टी फाय. म्हणजे याचा मीडियन ऑफ डेटा किती आला, मीडियन ऑफ डेटा म्हणजे मध्यक आला, दिलेल्या सामग्रीचा मध्यक पंच्याहत्तर ग्रॅम आहे. किती ग्रॅम आहे, पंच्याहत्तर ग्रॅम आहे. समजलं? सगळ्यात सोपं होतं बघा. मी पहिलेच तुम्हाला इव्हन नंबरचं सांगितलं, तर ऑड नंबरचं सांगते एकदा, आणि मग आपण म्हणजे हे तुमचे दोन्ही पण तुम्हाला कळाले. जर इव्हन नंबर आला, इव्हन नंबर म्हणजे काय, समसंख्या आली दहा बारा वीस, म्हणजे ज्याच्या ज्याच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ असतात त्याला आपण काय म्हणतो, काय म्हणतो त्याला, इव्हन नंबर म्हणतो. इव्हन नंबर येते, इव्हन नंबर आला तर मधले दोन्ही घ्यायचे, आणि ऑड नंबर आला तर फक्त एकच घ्यायचा. आता समजा ऑड नंबरचं एक सेकंड नंबरचंच गणित आहे, इथंच सोडवते मी. क्वेश्चन नंबर टू आहे बघा, काय आहे क्वेश्चन नंबर टू मध्ये, fifty nine seventy five sixty eight seventy seventy four seventy five आणि एटी. आता काय करायचं, आपलं असेंडिंग ऑर्डरने लावायचे, चढता क्रम. बरं, चढत्या क्रममध्ये सगळ्यात छोटी नंबर कुठला आहे, फिफ्टी नाईन. फिफ्टी नाईनच्या पुढं फिफ्टी नाईन झाला सिक्स्टी एट, सिक्स्टी एटच्या पुढं सेव्हन्टी, सेव्हन्टी एटच्या पुढं सेव्हन्टी फोर, सेव्हन्टी फोरच्या पुढं इथे एक सेव्हन्टी फाय, इथे एक seventy five, seventy five seventy five आणि लास्टला राहिला काय एटी. बरं, आता माझं ऑब्झर्वेशन किती आहे, one two three four five six seven. मला सांगा सेव्हनच्या मध्ये कोण येणार, सेव्हनच्या मध्ये म्हणजे इकडं तीन सोडून दिले, इकडं तीन सोडून दिले, मध्ये कोण आला, हा म्हणजे फोर्थ ऑब्झर्वेशन आपलं मिडलला आलं. आपण म्हणजे त्याच्या मधलं मधलं ऑब्झर्वेशन घ्यायचं. मग काय करायचं, मधलं ऑब्झर्वेशन काय, डायरेक्ट आन्सर आलं. मग लिहायचं मीडियन, म्हणजे इथं फॉर्म्युला वगैरे वापरायची काहीच गरज नाही, डायरेक्ट आपल्याला डोळ्यांनी आपल्याला आन्सर कळतं. किती आलं आन्सर, सेव्हन्टी फोर आलं. समजलं इथपर्यंत? मधली पोझिशन घ्यायची, सेव्हन असेल तर सेव्हनच्या मध्ये इकडे तीन इकडे तीन सोडून द्यायचे, मधला नंबर घ्यायचा. नाईन असेल तर कोण येईल मध्ये, फाईव्ह नंबरचं मध्ये येईल. इलेव्हन असेल तर कोण मध्ये येईल, नाईन असल्यावर कोण मध्ये येईल? फाईव्ह नंबरचा येईल ना. इकडे चार, इकडे चार मध्ये. आणि इलेव्हन असेल तर कोण येईल? सिक्स नंबरचा मध्ये येईल. इकडं पाच, इकडं पाच आणि मधला सव्वा. तुम्हाला समजलं नक्की? हे समजलं? ओके, हे पण समजलं. आपण दोन गोष्टी बघून झाल्या. आता तिसरी आणि शेवटची गोष्ट, ती पण खूप सोपी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बहुलक काढायचं आहे, म्हणजे आपल्याला मोड विचारलेला आहे. तो पण असंच करायचा, असेंडिंग ऑर्डर लावायची. जो नंबर जास्त वेळा आला तो तुमचा मोड झाला, म्हणजे फ्रिक्वेन्सी ज्याची जास्त तो तुमचा बहुलक. तक्ता दिला तर अगदी सोपं होतं. त्याच्यामध्ये तक्ता दिला तर मी दोन्ही उदाहरण घेते, ज्याच्यामध्ये एक तक्ता नाही दिलेला म्हणजे टेबल नाही दिलेला आणि एकामध्ये टेबल दिलेला असेल, असे दोन्ही उदाहरण घेते. मग सेव्हन पॉईंट फाईव्ह मधलं आहे ना आपण मोडचं हम्म हॉकीचं घेऊयात उदाहरण. क्वेश्चन नंबर सिक्स घेऊया. फक्त मोड काढून दाखवते मी त्यातला. क्वेश्चन नंबर सिक्स मधला five four zero two two four four three three. बर, आता मोड काढताना काय करायचं आपल्याला? सेम मगासारखं काय करायचं? मोड म्हणजे बहुलक. मगासारखं काय करायचा? असेंडिंग ऑर्डरनी सगळे नंबर मांडून घ्यायचे चढत्या क्रमाने, बरोबर? चढत्या क्रमाने मांडायला गेल्यावर सगळ्यात लहान कोण आहे? शून्य. शून्याच्या पुढं दोन कॉमा दोन, हा गेला, हा गेला, हा गेला, तीन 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 तीन, मग कोण? चार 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 आणि सगळ्यात शेवटी पाच. तीन चार आहेत का? ओके, तरी म्हणलं एकाच्या खाली राहिलं. तीन चार आणि एकदा पाच, बरोबर. आता मला सांगा, इथं बघून काय कळतं तुम्हाला? हा चार किती वेळा रिपीट झाला? शून्य एकदा आला, दोन दोन वेळा आले, तीन दोन वेळा आले, पण चार किती वेळा रिपीट झाला? तीन वेळा रिपीट झाला. मग सगळ्यात जास्त कोण रिपीट झालं? तो तुमचा मोड, बरोबर. मग mode of data is equal to four. आलं लक्षात? मग काय लिहिणार मराठीत? बहुलक बरोबर चार. हे तर एकदम सोपं गणित आहे, म्हणजे कोणी लहान मुलांना जरी पाठवलं पाहिजे दुसरीच्या, किती जास्त वेळ आले, कोणी किती जास्त वेळ आले सांग बरं बाळा, लगेच ते बाळा सांगेल की चार आले. म्हणजे खूप सोपं आहे. याच्यावरनं तुम्हाला पुढच्या वर्षी दहावीला जेव्हा जाल तुम्ही तेव्हा सांख्यिकीचे जे गणित आहेत ते थोडेसे कॉम्प्लेक्स आहेत. आलं लक्षात? हा तुम्हाला आता काय दिलंय, तुम्हाला इंट्रोडक्शन सांगितले की बाबा हा Mean काय असतं, Mode काय असतो, Median काय असती. याच्या वर्षी दहावीला गेल्यावर मोठे मोठे फॉर्म्युले आहेत. आता हे आपल्याला बघून सांगितले, पुढच्या वर्षी आपल्याला बघून न सांगता हा बहुलक आपल्याला फॉर्म्युला वापरून काढायचा आहे. मोडचा फॉर्म्युला आहे वेगळा, तो आपल्याला वापरून करायचा. त्याचे ऑलरेडी आपल्याकडं दहावीच्या बॅचसाठी आपण व्हिडिओ ऑलरेडी केलेले आहेत. बरं, आता राहिलं काय, एक तक्त्यावालं राहिलं. ठीक आहे, आता खाली बघा क्वेश्चन नंबर किती येतो, थर्टीन आहे. क्वेश्चन नंबर थर्टीन मध्ये तुम्हाला एक चार्ट दिलाय. चार्ट मध्ये काय सांगितलंय, नंबर ऑफ सिबलिंग्स.
सिबलिंग्स म्हणजे काय? भावंड, भावंडांची संख्या किंवा एखाद्या कुटुंबातील मुलांची संख्या. म्हणजे सिबलिंग म्हणजे बहीण भाऊ. किती? काही फॅमिलीमध्ये एकच असतात, काही फॅमिलीमध्ये दोन असतात, काही मध्ये तीन असतात, तर काही मध्ये चार असतात. बरं, नंबर ऑफ फॅमिलीज दिलेत खाली. कुठल्या फॅमिलीमध्ये किती सिबलिंग्स आहेत? फॅमिलीज किती फॅमिलीमध्ये वन आहे? हा, वन किती फॅमिलीमध्ये? फिफ्टीन. टू किती फॅमिलीमध्ये? Twenty five. Three किती फॅमिलीमध्ये? फाय. आणि फोर किती फॅमिलीमध्ये? फाय. आता मला सांगा, याचं काहीच घेणं देणं नाही तुम्हाला, फक्त खालचा डेटा बघायचा. सगळ्यात जास्त कोणता डेटा आलाय? पंचवीस वेळा आला ना हा. हा किती वेळा आला? पंचवीस वेळा. म्हणजे दोन मुलं असणारी जी फॅमिली आहे ती पंचवीस वेळा रिपीट झाली. मग पंचवीस तुमचा बहुलक नाहीये, तुमचा बहुलक काय आहे? टू. काय येणार तुमचा बहुलक? टू येणार. म्हणजे काय येणार? Mode is equal to, म्हणजे ट्वेंटी फाय खूप वेळा रिपीट झालं ना. म्हणजे हे नाही लिहायचं आपल्याला किती वेळा. इथे आपण लिहिलं का किती वेळा रिपीट झालं? तीन लिहिले का? नाही. इथे काय लिहिलं? किती वेळा रिपीट झालं? चार जास्त वेळा रिपीट झाले म्हणून चार लिहिले. तर इथं कन्फ्युजन काय होतं मुलांचं, तक्ता दिल्यावर तुम्ही काय लिहिता? हे ट्वेंटी फाय लिहून टाकता मोडमध्ये. तर ट्वेंटी फाय लिहायचे नाहीयेत खाली, बरोबर? काय लिहायचंय की ट्वेंटी फाय वेळा काय आलं बाबा? तर दोन सिबलिंग वाले आलेले आहेत. मग मोड काय झाला? टू झाला. काय झाला? बहुलक बरोबर दोन. समजलं? आणि समजा अजून इथं इथे इथं पण ट्वेंटी फाय असले असते तर काय केलं असतं तुम्ही? तर दोन उत्तर आले असते तुमचे, दोन आणि तीन. इथं काय लिहिलं असतं? दोन व तीन. समजलं का मी काय केलं इथं? आता मी तुम्हाला गणित चेंज करून दाखवलं. याच्या खाली सेम गणित आहे बघा, ज्याच्यामध्ये सेम ठिकाणी डेटा सेम आहे बघा. खालचं फोर्टीन नंबरचं सम बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला नाईन नाईन दोन वेळा आले, thirty five and thirty seven. मग तुमचा बहुलक काय झाला? Thirty five and thirty seven. मग तुम्हाला मी आता ते गणित परत रिपीट न लिहिता इथंच काय केलंय, ट्वेंटी फाय ट्वेंटी फाय करून दाखवले. जर ट्वेंटी फाय ट्वेंटी फाय दोन वेळा आले, सेम नंबर दोनदा रिपीट झाला, तर तो दोन्ही पण मोड म्हणून घ्यायचा. हे उत्तर लिहायचं नाही ट्वेंटी फाय ट्वेंटी फाय. उत्तर काय लिहायचं? त्याच्या संबंधित जी संख्या आहे ती लिहायची. <coughs> समजलं तुम्हाला? नक्की सगळ्यांना समजलं? मराठी मीडियम सेमी वाले? ओके, ठीक आहे. काय काय शिकलो मग आज आपण? Mean, Mode आणि Median. Mean, Median आणि Mode शिकलो. म्हणजे आपण मराठी शिकलो मध्य, मध्यक आणि बहुलक. हे एक गणित म्हणजे ह्या वर्षी तुम्हाला नक्की समजलेलं आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.